2 वर्षात कोट्यवधीची विकास कामे मार्गी, राहुल आवाडे. तारदाळ तालुका हातकणंगले येथे सकल मराठा भवनसाठी 50 लाखाचा निधी उपलब्ध केल्याबद्दल तारदाळ तालुका हातकणंगले येथे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे व भावी आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार व स्नेह मेळावा तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घेण्यात आला. यावेळी संपूर्ण तारदाळ व वाडी वस्तीमधील सर्व नागरिकांनी कार्यक्रमास उपस्थिती लावली होती. विद्यमान आमदार प्रकाश आवाडे हे निवडून आले व महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार सत्तेमध्ये असताना सर्व विकास कामे ठप्प झाली होती. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे यांना कोणताही विधायक फंड मिळाला नाही. मात्र महायुतीचे सरकार सत्तेत येताच कोट्यवधी रुपयांचा निधी आणून तारदाळचा आम्ही कायापालट केला. तसेच अनेक कोट्यवधीची कामे आमदार प्रकाश आवाडे यांनी मार्गी लावली आहेत. तर अनेक मंदिरांच्या हॉलचे काम प्रगतीपथावर चालू आहे. मराठा समाजाला त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी 50 लाखाचा निधी आम्ही उपलब्ध करून दिला. त्यामुळे तारदाळकरांनी आम्हाला साथ द्यावी, असं वक्तव्य माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी केलं. ते तारदाळ येथील मंजूर झालेल्या विकास कामाच्या उद्घाटन व स्नेह मेळावा प्रसंगी बोलत होते. तर प्रकाश आवाडे म्हणाले की, मागील विधानसभा निवडणुकीत तारदाळच्या मतदारांनी मला ताकद देऊन अपक्ष म्हणून मला निवडून आणलं होतं. यावेळी राहुल आवाडे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी तारदाळकरांनी साथ द्यावी, असं आवाहन आमदारांनी केलं आहे. वास्तविक माजी सरपंच यशवंत वाणी यांनी करून देत केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा मांडला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी मनोगत व्यक्त केलं. तत्पूर्वी जावईवाडी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून धनगरी ढोल ताशांच्या निनादात भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी मराठा भवन बांधकामाचा भव्य शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून करण्यात आला. तसेच वाल्मिकी समाज, मराठा समाज, नाभिक समाज, धनगर समाज, चर्मकार समाज, वेताळेश्वर मंदिर समिती यांच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अंजना शिंदे, जयप्रकाश भगत, प्रकाश खोबरे, के. जी. पाटील, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, अकबर करडी, लक्ष्मी चौगुले, नितीन खोचरे, अशोक जाधव, बापू वसंत चौगुले, रमेश नर्मदे, किसन शिंदे, सचिन पोवार, गोगा बांदार, शीतल मगदूम, योगेश वाणी, सचिन चौगुले, विजय चौगुले, राजू मेंगणे, सुशांत शिंदे, विजय चौगुले, शिवम नलवडे, अनिता जाधव, सदाशिव खोत, दत्ता जाधव, पवन शिंदे यांच्यासह भाजपाचे महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशांत भंडारे व DP Bhagat यांनी केलं. सदरच्या या स्नेहमेळाव्याचं नेटकं नियोजन संयोजकांनी केलं होतं.